व्हायरल तापमानामुळे छगन भुजबळांची तब्येत बिघडली. विशेष विमानानं पुण्याहून मुंबईला आणलं. बॉम्बे रुग्णालयात भुजबळांवर उपचार सुरू. मालवण राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी समितीकडून अहवाल सादर. चुकीच्या पद्धतीनं वेल्डिंग आणि गंज सडल्यानं पुतळा कोसळला. डिझाईनही योग्य नसल्याचं अहवालात नमूद. शिवरायांचा पुतळा कोसळल्या प्रकरणात ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार वैभव नाईकांना नोटीस. काही गोष्टी नक्कीच बाहेर येतील, भाजप नेते निलेश राणेंचं वक्तव्य. अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊतांना जामीन मंजूर. कोर्टानं सुनावली होती पंधरा दिवसांची शिक्षा. सोमय्यांवर शौचालय बांधकाम घोटाळ्याचा केला होता आरोप. अक्षय शिंदेच्या अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरून महायुतीत श्रेयवादासाठी चढाओढ. संजय राऊतांचा आरोप. महाराष्ट्रात सिंघम कोण यावरून शिंदे आणि फडणवीसांमध्ये लढाई, राऊतांची टीका. Ahmednagar च्या जामखेड तालुक्यात सीआरपीएफ केंद्राचं लोकार्पण वादात अडवल्यामुळे रोहित पवार आणि पोलिसांमध्ये बाचाबाची. रोहित पवारांच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी. अवघ्या अर्ध्या तासाच्या पावसात मुंबई ठप्प. आदित्य ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांवर निशाणा, तर पालिकेत ठाकरेंच्या लोकांनी भ्रष्टाचार केल्यानं कालची परिस्थिती उद्भवली. आशिष शेलारांचं प्रत्युत्तर. पावसामुळे पंतप्रधानांचा पुणे दौरा रद्द. मोदींच्या हस्ते मेट्रो लोकार्पणाच्या हट्टापायी जनतेचे हाल. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची टीका. सत्ता असताना मविआनं मेट्रोची वीटही उभी केली नाही, भाजपचं प्रत्युत्तर. दर्जा तपासणीत पॅरासिटामॉलसह त्रेपन्न औषधं फेल. मधुमेह रक्तदाबाच्या गोळ्याही आरोग्याला घातक असल्याचं उघड. सेंट्रल ड्रग स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशनच्या रिपोर्टमधून खुलासा.